मी आता झोपली होती.
मामा, माझ्या कातड्याचं जोडं करून घातलं तरी तुमचं हे ऋण फिटायचं.
हे काय, आमासनी जर समजलं की तळावर एक पोरगी गेली म्हणून आम्ही आलो, पण इथं तर ती जिती आहे.
काय रे, आम्ही स्वतः बघितलं की ही पोरगी गेली होती.
मामांनी जिती केली आहे तुम्ही यायच्या आधी.
बरं, असं कसं होईल?
पाटील, आम्ही आमच्या डोळ्याने बघितलं, खरं सांगतोय.
त्यांनीच हिला ह्यो नवा जन्म दिलाय.
आम्ही कधी ऐकलं नाही गेलेला जीव परत येतो. समधी एवढी सांगत्यात म्हणजे खरंच बोलत्यात. आम्ही तुम्हासनी ओळखायला चुकलो. आम्हा निघतो आम्ही.
पाया पडते.